ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वर्धापन दिन गुरुवारी साजरा झाला. शिवसेनेने आगामी निवडणुकांसाठी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कंबर कसलेली आहे. पण गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेत बऱ्याच घडामोडी घडत आहेत. आगामी काळात शिवसेनेची वाटचाल काय असेल, ShivSena महाविकास आघाडीचा घटक पक्ष असेल की नाही, किंवा शिवसेनेला आता एका नवीन युतीची चाहूल लागली आहे का, raj thackeray आणि uddhav thackeray दोघं एकत्र येणार का, याविषयी शिवसैनिकांमध्ये, राज्यभरामध्ये, राजकीय वर्तुळांमध्ये चर्चा सुरू आहे. शिवसेनेची आगामी काळातली वाटचाल कशी असेल, गेल्या काही दिवसात घडलेल्या घडामोडी या सगळ्या नक्की काय, कुठल्या दिशेने दिशानिर्देश करताय, सगळ्यांमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. शिवसेनेचे नेते Bhaskar Jadhav, कोकणातले एकमेव आमदार, सध्या आपल्यासोबत आहेत. Bhaskar Jadhav, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
बऱ्याच दिवसांपासून आपण ही चर्चा करणार होतो आणि आज फायनली आपल्या चर्चेला, या गप्पांना मुहूर्त लागला आहे. सगळ्यात पहिले मी जसं आता उल्लेख केला मगाशी की काल वर्धापन दिन झाला शिवसेनेचा. गेल्या काही दिवसांपासून आम्ही असं बघतो पत्रकार म्हणून की शिवसेनाची इनिंग्स थोडीशी अडखळत चालू आहे की काय, कारण गेल्या काही दिवसांपासून गुड न्यूज म्हणावी अशी आलेली नाही. तुमच्या पक्षाचे अनेक नेते सोडून चाललेले आहेत, जाण्याची जी रीग आहे ती अजून काही संपत नाही आहे.
ही गोष्ट खरी आहे की आमच्या पक्षातले अनेक लोक हे दुसऱ्या पक्षातल्या लोकांनी पळवून नेले, चोरून नेले. काही लोकांना वेगवेगळ्या चौकशांच्या दडपणाखाली त्यांच्या मनाच्या विरोधात, त्यांच्या इच्छेच्या विरोधात ते ते लोक आपल्या पक्षामध्ये घेऊन गेले. हे काही नाकारायचं कारण नाही. परंतु हे जरी खरं असलं तरी आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब हे नेहमी सांगत असतात की ज्यांना नेते केले ते नेते गेले, परंतु ज्यांनी त्यांना नेते केले ती नेते करणारी शिवसैनिक मंडळी आजही ठाम आहे, आजही आपल्या जागेवर आहे, आजही ते इतिहास घडवू शकतात अशा एका उमेदीमध्ये, ईर्षेमध्ये ते तयार आहेत. आणि त्याचाच अनुभव कालच्या ShivSena वर्धापन दिनाच्या निमित्तानं आम्हाला अनुभवायला मिळाला. आपणही तो पाहिला असेल कदाचित. यापूर्वी देखील अनेक वेळेला षण्मुखानंद हॉलमध्ये शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा झाला. गेली 2-3 वर्ष तो ह्या अडचणीच्या कालावधीमध्ये तो साजरा झाला. परंतु यंदाचा जो शिवसेनेचा वर्धापन दिन होता तो काहीतरी आगळं वेगळंच अशा पद्धतीचं स्वरूप आणि रूप घेऊन आला होता. प्रचंड गर्दी होती आणि ती गर्दी नुसती गर्दी नव्हती, तर त्यांच्यामध्ये एक जोश संचारलेला होता, उत्साह संचारलेला होता. ज्या पद्धतीने युद्धाकरता सैनिक तयार असतो त्याच पद्धतीनं शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सैनिक पक्षप्रमुख आम्हाला काय आदेश देत आहेत आणि कधी आम्ही आमच्या मोहिमेवर रवाना होतोय अशा एका जोशामध्ये आणि आविर्भावामध्ये कालचा हा संपूर्ण जोरदार अशा पद्धतीचा शिवसेनेचा हा वर्धापन दिन साजरा झाला. काल कुठल्याही प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम नव्हता, कुठल्याही प्रकारचा दुसरा कार्यक्रम नव्हता, केवळ आणि केवळ शिवसेनेचा वर्धापन दिन होता. आणि म्हणून आपण म्हणता हे मी नाकारत नाही की आमच्या पक्षातून बरेच लोक निघून गेलेले आहेत, परंतु ते निघून जरी गेले असले तरी त्या ठिकाणी नवीन ताज्या दमाची फौज उभी राहते हे सुद्धा मान्य करावं लागेल.
पण तुम्ही म्हणतायत की जोश आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, पण आम्ही बघतोय आता बघा ना, गेल्या काही दिवसांमध्ये पुन्हा अगदी गेल्या आठवड्यातच तुमच्या नाशिकचे महत्त्वाचे नेते सोडून गेले पक्षाला. नाशिकचे तुमचे जे इन्चार्ज होते सुधाकर बडगुजर सोडून गेले तुम्हाला.
सुधाकर बडगुजर.
मुंबईतनं काही नगरसेवक, माजी नगरसेवक चालले आहेत निघून. हे जाणारं आउटगोईंग थांबत का नाही? कुठे चुकतंय?
जाणारा आउटगोईंग थांबत का नाही हा तसा प्रश्न आपला रास्त आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता जे वस्तुस्थिती असेल ती नाकारणार नाही. हे जरी खरं असलं तरीसुद्धा हे सगळे लोक हे स्वयंस्फूर्तीनं जात आहेत का? ज्या विशेष करून भारतीय जनता पार्टीकडे जात आहेत किंवा शिंदे गटामध्ये जात आहेत त्यांच्याकडे कुठली आयडिओलॉजी स्वीकारून ते जात आहेत का? भारतीय जनता पार्टीनं काल तुम्ही ज्या सुधाकर बडगुजरना नाशिकच्या आमच्या तिथल्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी घेतलं, ह्या सुधाकर बडगुजरांच्यावर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी काय काय आरोप केले होते? हा सलीम कुत्त्याचा साक्षीदार, हा सलीम कुत्ता म्हणून कोणी जो बॉम्बस्फोटामधला आरोपी होता त्याचा हा मित्र किंवा त्याचे साथीदार अशा पद्धतीचे आरोप केले. आज त्यांच्या पक्षामध्ये गेल्यानंतर सलीम कुत्ता कुठे गेला आणि सुधाकर बडगुजर कुठे गेले, त्यांची तत्व कुठे गेली? याच पद्धतीनं आरोप कोणाकोणावर केले? प्रफुल्लभाई पटेलांवर आरोप केले, ते इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी त्यांनी घेतली म्हणून आरोप केले, आज ते त्यांच्या युतीमध्ये आहेत. त्याचबरोबर आमच्या नवाब मलिकांच्यावर आरोप केले. आरोप काय केले की ते दाऊद इब्राहिमची जो मुंबई बॉम्बस्फोटातला 26/11च्या मुंबई बॉम्बस्फोटातला प्रमुख सूत्रधार म्हणून जो आहे त्याची प्रॉपर्टी घेतली, अशा प्रकारचे खोटेनाटे आरोप केले. आज दाऊद इब्राहिमची प्रॉपर्टी घेणारा आरोप केला तो त्यांच्या पक्षाबरोबर, इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी घेणारा त्या आरोप ज्यांच्यावर केला ते त्यांच्या पक्षाबरोबर, सुधाकर बडगुजरांच्यावर सलीम कुत्ताचे साथीदार म्हणून, भ्रष्टाचारी म्हणून, बॉम्बस्फोटातले आरोपी म्हणून ज्यांच्यावर आरोप केले हे सगळे लोक यांच्या पक्षामध्ये गेले जात आहेत. याचा अर्थ काय? कुठे गेली तुमची राष्ट्रभक्ती? कुठे गेली तुमची देशभक्ती? कुठे गेली तुमचं देशप्रेम?
पण हीच लोक तुमच्यासोबत होते ना, हे तुमच्यासोबत होते लोक गेल्या काळामध्ये.
आमच्यासोबत होते, आमच्यासोबत फक्त होते सुधाकर बडगुजर होते, ही वस्तुस्थिती आम्ही नाकारतच नाही.
नाही, पण महाविकास आघाडी असताना प्रफुल्ल पटेल सोबत होते.
हो ना, आमच्या बरोबर असले की ते फक्त देशद्रोही, आमच्या बरोबर असले की ते भ्रष्टाचारी, आमच्या बरोबर असले की ते बॉम्बस्फोटातल्या आरोपींचे साथीदार, आणि यांच्याबरोबर गेल्यानंतर त्यांची साथ काय झाली?
आणि म्हणून अशा पद्धतीच्या वेगवेगळे आरोप करायचे, त्यांच्या चौकशा लावायच्या, त्यांना दबावाखाली आणायचं आणि आपल्या पक्षामध्ये घेऊन जायचं आणि आमचा पक्ष किती मोठा झाला आहे, आमचा पक्ष किती वाढला आहे हा दाखवण्याचा प्रयत्न करायचा. परंतु वस्तुस्थिती ही त्यांच्या आयडिओलॉजीचा पराभव आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल.
तुम्ही म्हणतात लोक सोडून जात आहेत, या गोष्टी करतात. मी तुमचं ना तुमचंच एक स्टेटमेंट तुम्हाला दाखवतो, तुम्ही कधी कधी काय काय बोललात. मागे तुमचं एक विधान होतं पक्षाबद्दल बोलताना, हे 14 जानेवारी 2025चं तुमचं विधान आहे भास्कर जाधवजी. शिवसेनेची जवळजवळ काँग्रेस झाली आहे, जुन्या शिवसैनिकांच्या सूचना ऐकल्या जात नाहीत, त्यांची तळमळ आणि पाय आपटणं कोणी ऐकत नाही आहे. चिपळूणला तुम्ही हे विधान केलं होतं, का बरं वाटतं तुम्हाला शिवसेनेची काँग्रेस झाली असं?
ही गोष्ट खरी आहे की शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना हे विधान मी केलं, पण हे विधान अर्धवट दाखवलं गेलं.
बरं.
पूर्वीची शिवसेनेची कार्यप्रणाली काय होती, पूर्वीचं शिवसेनेचं स्ट्रक्चर काय होतं आणि आत्ताचं शिवसेनेचं स्ट्रक्चर कसं बनत चाललंय यातले मी फरक सांगत असताना हे विधान मी केलं होतं. ही गोष्ट खरी आहे.
पण काँग्रेस झाली म्हणजे काय?
तेच सांगतोय की पूर्वी शिवसेनेचं एक स्ट्रक्चर होतं, ShivSena प्रमुख, त्यानंतर शिवसेनेचे 13 नेते, त्यानंतर जिल्हा प्रमुख, त्यानंतर तालुका प्रमुख आणि त्यानंतर शाखा प्रमुख, अशा पद्धतीची शिवसेनेची रचना होती. आज आपण जर बघितलं तर एक तालुका प्रमुख नेमायचा असेल तर एका तालुका प्रमुखाच्या बरोबरीनं एक तालुका समन्वयक, एक तालुका संघटक, एक तालुका सचिव, एक तालुका कोण आणखीन. अरे एका पदाच्या भोवती आपण किती पदक निर्माण करणार आहोत? जी काँग्रेसची पद्धत होती, काँग्रेसची पद्धत अशीच आहे. कोण रुसला रागवला की ह्या सरचिटणीस, तो सरचिटणीस, तो उपाध्यक्ष, कुठल्या काय शिवसेनेचं तसं नव्हतं. शिवसेनेचा एक विभाग प्रमुख हा जिल्हा परिषदेच्या गटाप्रमाणे एक विभाग प्रमुख असायचा, एक उपविभाग प्रमुख हा पंचायत समिती गणाप्रमाणे असायचा की जेणेकरून त्याचं कार्यक्षेत्र ठरलेलं असतं, तो त्या कार्यक्षेत्राला ॲन्सरेबल असतो, तो आपल्या कार्यक्षेत्राचा रिझल्ट देणं त्याच्यावर बंधनकारक असतं. आता एकाच कार्यक्षेत्रामध्ये 10 पदाधिकारी जर आपण नेमले तर त्या कोणाची जबाबदारी कोणावर फिक्स करायची? आणि म्हणून काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीनं प्रत्येकाला खुश करण्याकरता पद दिलं जात होतं तसं शिवसेनेमध्ये दिलं जाऊ नये हा माझा आग्रह त्या भाषणामध्ये होता आणि आजही आहे.
पण हे चांगलं का वाईट? शिवसेनेची काँग्रेस होणं चांगलं की वाईट?
असं आहे की प्रत्येक पक्षाची एक विचारधारा वेगळी आहे, प्रत्येक पक्षाची कार्यप्रणाली वेगळी आहे. काँग्रेसची वेगळी आहे, शिवसेनेची वेगळी आहे. आघाड्या युत्या हा विषय सोडून द्या, परंतु शिवसेनेची कार्यप्रणाली आणि ShivSena ही शिवसेनेसारखीच राहिली पाहिजे या मताचा मी आहे.
म्हणजे कशी ShivSena शिवसेनेसारखी राहिली पाहिजे म्हणजे कशी?
मुळामध्ये ShivSena ही हिंदुत्ववादी, कट्टर हिंदुत्ववादी विचारांची संघटना आहे.
ShivSena ही मराठी माणसाच्या हिताकरता, हिताचं रक्षण करण्याकरता, मराठी माणसाला न्याय हक्क मिळवून देण्याकरता म्हणून ShivSena जन्माला आलेली आहे. त्याचबरोबर ShivSena हे स्थानिक भूमिपुत्रांना प्रत्येक गोष्टीमध्ये न्याय मिळवून देण्याकरता म्हणून ती जन्माला आलेली आहे. ShivSena हा गोरगरिबाचा सामान्य माणसाचा पक्ष आहे. सामान्य माणसाला असामान्य करणं, मोठं करणं हे शिवसेनेनं केलेलं काम आहे आणि म्हणून शिवसेनेनं आपलं हिंदुत्व सोडलेलं नाही, ते सोडू नये. शिवसेनेनं कोणाबरोबरही गेलो आलो तरीसुद्धा आपली जी मूळ विचारधारा आहे ती सोडता कामा नये. हा आग्रह मी पक्षनेतृत्वाजवळ नाही तर आमच्या खालच्या कार्यकर्त्यांना सुद्धा ते मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं ती मांडणी माझी होती आणि आजही ती मांडणी माझी तशी राहील, तशीच मांडणी राहील. त्याच्यामध्ये काही कॉम्प्रोमाइज करायचं कारण नाही. पक्ष हे वेगवेगळे असतात, त्यांची विचारधारा वेगळी असते, त्यांची आयडिओलॉजी वेगळी असते. आज भारतीय जनता पार्टी ही आयडिओलॉजी गोष्टी करते, भारतीय जनता पार्टी ही विचारधाराच्या गप्पा मारते, परंतु त्या पक्षाला आता काडी मात्र विचारधारा राहिलेली नाही. सत्ता मिळवणं हीच त्यांची विचारधारा झालेली आहे आणि म्हणून ShivSena त्या मार्गाने गेली नाही आणि शिवसेनेनं जाऊ नये हा माझा आग्रह आहे.
मला तुम्हाला एक विचारायचं, तुम्ही हे सगळं सांगताय की <coughs> पक्षाची मांडणी कशी आहे, पक्षाची रचना कशी असावी. तुमच्या शिवसेनेत 2 इनिंग झाल्या. पहिल्यांदा तुम्ही आता 2004ला सोडली ShivSena, हां, नंतर तुम्ही मधल्या काळात राष्ट्रवादीमध्ये होतात आणि आता परत शिवसेनेत आलात.
2004ला ShivSena सोडली. हो
म्हणजे तुम्ही बाळासाहेबांच्या काळात तुम्ही काम केलं आहे, बाळासाहेबांचं नेतृत्व, त्यांची काम करण्याची पद्धत बघितली आहे.
हो.
वारंवार तुम्ही म्हटलात की जुन्या शिवसैनिकांचं ShivSena आता बदलत चालली आहे. काय फरक दिसतो तुम्हाला बाळासाहेबांच्या काळातल्या शिवसेनेचा आणि आताच्या शिवसेनेमध्ये?
असं आहे की जसा काळ बदलत जातो तसं आपण बदललं पाहिजे. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आजची परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळेला शिवसैनिकांनी कोणाच्याही कानाखाली आवाज काढला, कुठल्याही कंपनीमध्ये, कुठल्याही आस्थापनामध्ये, कुठल्याही एखाद्या कारखान्यामध्ये.